मित्रांनो, आम्ही आता आलो आहे कोणतं गाव आहे?
पांडेश्वर.
पांडेश्वर. हा, ऐतिहासिक गाव.
ऐतिहासिक गाव आहे.
खूप काय म्हणतात त्याला, जुनं ऐतिहासिक गाव आहे. ह्या गावामध्ये आता आम्ही एका मंदिरात चाललोय. रिसर्च, ओके, रिसर्च करण्यासाठी आलोय.
लय रहस्यमय इथं सगळं आहे. मंदिर पण तुम्हाला दाखवतो. लय रहस्यमय म्हणजे युनिकच मंदिर आहे ते. आणि इथलं गाव पण लय छोटस आहे.
प्राचीन मंदिराकडे चाललोय आता आम्ही सध्या. भारी दिसतंय. एंडी काय बोलायचंय का? नाही नाही, काय नको. ओम नमः शिवाय. महादेवाचं मंदिर आहे. ओम नमः शिवाय.
हो, पांडेश्वर म्हणजे
पांडेश्वर म्हणलं.
हम्म.
नदी आहे इथं शेजारी मंदिरात.
जाऊ जाऊ, तिथं पण जाऊ.
हे श्री महाबली भीम रहस्यमय आहे हे सगळं.
पांडवकालीन मंदिर आहेत हे सगळे. बांधकाम बघा ना किती जुनं आहे.
या साईडच्या आणि मंदिराचा एंट्रन्स पण बघा.
हा हा, मंदिर.
मस्त आहे आतमध्ये.
चला,
म्हणजे जुन्या काळातलं प्राचीन, सगळं प्राचीन आहे.
खरंच खूप भारी इथलं मंदिर. गणेश आहे नमः. महागणपती एक मंदिर आहे इथं एक. चला. नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललोय आता कुठे चाललोय? जेजुरी पांडेश्वर गावामध्ये आलतो आम्ही. रहस्यमय मंदिर बघितलेत आणि इथल्या गावांमध्ये आहे ना सगळं जुनं बांधकाम आहे. तर आता आम्ही चाललोय जेजुरीला.
जेजुरीला नाही, घरी चाललोय आपण. खोटं बोलायचं नाही, खोट.
कि वह एक समुद्री जीव है या सिर्फ एक।
समुद्री जीव.
त्यांच्या आजोबा विहिरीतनं उपसून पाणी आणली बाटली भरून. बघा हे.
आलोय आता चायनीज खायला.
भैया, टाइमपासला दे ना तोपर्यंत. टाइमपास नाही.
मित्रांनो, आम्ही एका ठिकाणी चायनीज खाल्लंय. तीन तीन नाव एका चायनीज सेंटरला आहेत आणि तिथं क्वालिटी तर घंटा काय नाही.
अरे, इतकं भंगार आहे का नाही काय तुम्हाला सांगू, जिंदगीत कधी चायनीज खाल्लं नाही असलं. माझं पैसे वाया गेलं सगळं माझ्या मित्राचं.
जिंदगीत ह्यांनी कधी चायनीज जिंदगीत त्यांनी कधी चायनीज खाल्लंच नव्हतं, पहिल्यांदाच खाल्लंय, ते बी भंगार चायनीज लागले.
हा हा भंगारातला भंगार आहे ना. मी त्याला रिव्ह्यू किती दिल माहिती का? पाच पैकी आहे ना झिरो स्टार, एक सुद्धा स्टार देणार नाही मी त्याला. भंगार क्वालिटी.
मी तर म्हणतोय रिव्ह्यू देऊच नका त्याला. नाही नाही, चायनीज चायनीज हा नावाचा शब्दच नाही तिथं. बावळा टाकत काहीतरी करून दिलं आणि नाही का पोटाच्या आईला गोडा लावणार आहे ती.
बाप परतून दिलाय नुसतं.
भात नुसता भात परतून, आणि ती बी कोकणाचा भात खाल्ला असता तरी चालला असतं.
लय खोटं बोलला बरं का त्यो, एवढं बी नाही. हाय खरा ऐंशी टक्के, वीस टक्के होते त्याच्या हाताला चव, पण ह्यो लय जोर.
कशाला आधी आधी म्हणला काय लय खराब आहे आणि कधीच कुठं नाही खाऊ नका, इथं खाऊ नका, वीस टक्के चांगलं. काय गरज आहे का बांडगुळाला बोलायची काही? नाही नाही, निवाळ बावळटपणा झालाय सगळा.
खोट.
आणि खो तसलं खोटन कॉपिन बिपिन इथं तर काय बोलूच नका. एवढं बावळट चायनीज केलं त्याने आणि नुसतंच हसतंय. काय गंडलं सगळं नियोजन, काय ना, जाऊ दे आता.
मित्रांनो, तुम्ही जर आहे ना Morgav मध्ये आहे ना चायनीज खायला थांबला ना, विके चायनीज आणि अजून एक अं, काय काय तीन नाव आहे त्याची, रपाटा चायनीज, किरण चायनीज, अशी तीन तीन नाव एक चायनीज सेंटर आहे.
ना ना, इकडे मोबाईल घातला. रपाटा रपाटा.
तिथं अजिबात खाऊ नका, इतकं भंगार क्वालिटीचं चायनीज आहे. आता आम्ही चाललोय घरी. आजचा Vlog मी इथं संपवतोय. भेट पुढच्या Vlog मध्ये.